नवापूर तालुक्यातील पानबारा गावानजीक नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गाच्या पुलावर बस व मोटारसायकलचा भीषण अपघात. गुजरात राज्यातील सेलवास धुळे बसने मोटारसायकलला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर मधील सीटवर बसलेल्या युवकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली. विसरवाडीकडून धुळ्याच्या दिशेने जात असलेल्या गुजरात राज्यातील बस क्रमांक GJ 18 ZT 0194ने पुढे असलेल्या मोटारसायकल क्रमांक MH 39 K 7020 ला मागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. यात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झालाय. अपघात होताच पानबारा गावातील ग्रामस्थ मदतीला धावून आले. जखमी युवकाला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ रुग्णवाहिकेतून पाठवण्यात आले. दोघांची ओळख पटली नसून विसरवाडी पोलीस त्यांची ओळख पटवण्याचे काम करत आहे. दोन्ही दुचाकीस्वार साक्री तालुक्यातील आहेत. ते नवापूर तालुक्यातील विसरवाडी परिसरात ऊस तोडण्यासाठी आलेल्या मजुराचा अपघात घरी जात असताना भरधाव वेगाने येणाऱ्या बसने धडक दिल्याने झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी मोठी गर्दी झाली. अपघातग्रस्तांना विसरवाडी महामार्ग पोलिसांनी मदत केली. त्यानंतर विसरवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली. महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली आहे. गुजरात डेपोचा सेलवास धुळे बसमधील प्रवाशांना उतरून पर्यायी व्यवस्था करून मार्गस्थ करण्यात आले. पुढील तपास विसरवाडी पोलीस करत आहेत. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.